नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व समावेशी व संवेदनशील विकास पुरुष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने तक्रार निवारण जनसुनावणी परिषदेचे आयोजन मंगळवारी कामठी मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय कन्व्हेशन सेंटर येथे अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष एडवोकेट धर्मपाल मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. या परिषदेत शेकडो तक्रारीचे निराकरण करण्यात आले. या जनसुनावणी परिषदेचे उद्घाटन पोलीस आयुक्त डॉक्टर रविंद्र कुमार सिंघल यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलित करून संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी विभागाच्या अप्पर आयुक्त आयुषी सिंग, महिला व बालविकास विभागाच्या विभागीय उपायुक्त अर्पणा कोल्हे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी डॉक्टर रणजित कुरे, बालविकास प्रकल्प अधिकारी शिला मांडवेकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुखदेव कुरेसी आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या परिषदेत शेकडो तक्रारीचे निराकरण करण्यात आल्याने तक्रारकर्त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले दिसत होते. कार्यक्रमात हजारो नागरिक उपस्थित होते.
होणार आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या आपल्या जागी सर्वांनी उभं राहावं. संविधान प्रास्ताविकेचं.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र गीत सुद्धा होणार आहे. विनंती आहे सर्वांनी.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मन.
इथे उपस्थित होत आहे, साजरा होत आहे, त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर आदरणीय श्री धर्मपाल मेश्रामजी, उपाध्यक्ष S C S T commission, तसेच आयुषी सिंग मॅडम, अपर आयुक्त आदिवासी विभाग, तसेच इतर सर्व मान्यवर, आज जे दिवसच्या जे औचित्य साधून आपले मुख्यमंत्री साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्या अनुषंगाने सांगण्यात आलं आज आपण हे प्रोग्राम इथे घेत आहोत आणि याची खूप आवश्यकता होती, कारण आमच्याकडे वेळोवेळी वेगवेगळे एरियामधून लोक येतात आणि त्यांची वेगवेगळी प्रॉब्लेम्स असतात आणि ह्या समस्यांच्या समाधान करणे आणि त्यांना ऐकून घेणे आणि व्यवस्थित त्याच्या सोल्युशन असणे फार गरजेचे आहे. लोक येतात आणि काही वेळेस ॲलिगेशन्स होतात की आम्ही तक्रार दिली होती, त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही आहे किंवा आम्हाला सांगण्यात आलेला नाही आहे की काय याच्यावर झालेलं आहे. हे जे आहे ट्रान्सपेरन्सी असणे फार गरजेचे आहे. आणि ह्या जसं आज आपण इथे आज उपस्थित आहोत, ह्याच दृष्टीने आम्ही दर शनिवारी मिशन साहेब आम्ही दर शनिवारी एक असंच तक्रार निवारण दिवस पूर्ण आयुक्तालयामध्ये भरवतो आणि आमच्याकडे जे लोक येतात त्यांची तक्रार जी असली तर त्याच्यावर कारवाई करणे आमच्या प्राधान्य असतो. परंतु काही वेळेस ज्या गतीने त्याच्यावर ॲक्शन झाला पाहिजे तसा होत नाही किंवा तसं दिसत नाही आणि वेगवेगळे त्याचे कारण असतात, जसं वर्क प्रेशर असो किंवा इतर गोष्टी. परंतु हेतू असाच आहे की लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि वेळेवर मिळाला पाहिजे, कारण delayed justice is again an issue. आणि डिले जर झाला जस्टिसमध्ये आणि जस्टिसची सुरुवात आपली तक्रारपासून होतात किंवा ज्यावेळेस आपली कंप्लेंट एफ आय आर आमची पोलीस स्टेशनमध्ये होतात आणि त्याच्यानंतर किती वेळ लागतो, कसे आपण आरोपीवर कारवाई केलेली आहे, त्याला अटक झालेली आहे की नाही आणि इन्व्हेस्टिगेशन व्यवस्थित होतोय की नाही, एव्हिडन्स व्यवस्थित झालेले आहेत की नाही, कलेक्शन, आणि नंतर ज्यावेळेस आपण चार्जशीट करतो आणि कोर्टामध्ये केस पाठवतो, आणि ही जी गोष्ट आहे ती वेळेवर झाली पाहिजे असा आमचा हेतू असतो. आणि आज जे ॲप्लिकंट्स इथे आलेले, तक्रारदार आलेले किंवा इतर जे आपण आलेले आहे, आपल्याला एक गोष्टी समोर ठेवली पाहिजे की आपण सगळ्यांच्या एक चांगली समाज कसे निर्माण होईल किंवा त्याला कसे आपण स्थिर ठेवू चांगली समाजाला, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हात मिळवला पाहिजे, आपण याच्यासाठी काम केले पाहिजे. आणि हे जर एक वेळ झाला तर ते सगळ्यांना वेळेवर आणि व्यवस्थित न्याय मिळेल. एक चांगली सुरुवात इथे आम्ही पाहतो आहे की या अनुषंगाने आपण आज हे कार्यक्रम इथे होत आहे. मोठी संख्यामध्ये लोक आलेले आहे आणि सगळे डिपार्टमेंट्सचे लोक पण इथे आलेले आहे. याच्यामुळे कोणता डिपार्टमेंट काय काय काम करतो आहे आणि जर आमची काय तक्रार असली किंवा प्रॉब्लेम असली तर आम्ही कोणत्या डिपार्टमेंटकडे जाऊ ही काही वेळेस आपल्याला माहिती नसतात. आणि ह्या अनुषंगाने आपण जे बाहेर स्टॉल्स लावले त्याच्याबद्दल जरूर माहिती घ्या, कारण आपण जे लोक आहे जे स्लम्समध्ये राहतात, जे थोडा आर्थिक दर्जा त्यांच्या कमी आहे, त्यांना भरपूर वेळेस कळत नाही की मी जाऊ कुठे. ही माहिती आपण इथे घेऊ शकतात. आणि माझी एक सर्वांना विनंती राहील की आपण ही माहिती घेतल्यानंतर इतरांना पण ते शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना पण कळेल की आम्हाला आमच्यासोबत काही घटना घडली किंवा आम्हाला काही जर सरकारकडून जे जे वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत त्याचे जर लाभ घ्यायचे आहे तर आम्ही कुठे जाऊ, कोणाला भेटू, ही जी गोष्टी आहे इथे आपल्या सगळ्यांना मिळेल. हे जे पॅम्पलेट्स वगैरे आपण त्यांनी सगळे तयार केलेले आहेत तेही तुम्ही घ्या आणि अजून माहिती घ्या. आणि बाकी जे इतर डिपार्टमेंटचे सगळे डिपार्टमेंटचे लोक आलेले, आमचे पोलीसचे पण ए सी पी दर्जाचे अधिकारी, पी I दर्जाचे अधिकारी सगळे आज इथे आहे आणि तेही तुम्हाला सांगते, जर पोलीसबद्दल तुम्हाला काय असला सांगायचं तर तुम्ही जरूर सांगा. आम्ही इथे आहे आणि तुमचे कामासाठी आहे, तुमच्यासाठी आम्ही इथे आहोत. आम्ही दररोज लोकांना इथे ज्यावेळेस येतात आम्ही भेटतो आणि जे जे आहे त्याच्यावर कारवाई कशी झाली पाहिजे ते आम्ही करतो. आज जे जे कार्यक्रम इथे होत आहे त्याला पुन्हा मी शुभेच्छा देतो आणि आपण याच्या जास्तीत जास्त लाभ घ्या आणि आमचे आम आमच्याशी जर काही निगडीत असला तर आमचे अधिकारी त्याला जरूर त्याचे समाधान करतील. खूप खूप धन्यवाद आणि मला इथे बोलवलं, एक संधी दिली.
जन्मदिनाच्या निमित्तानं मी जरी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष असलो तरी या समाजाचा घटक आहे, तेव्हा माझं काही कर्तव्य आहे, मला या समाजाचं काही देणं लागतं या भावनेतून महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये जी काही आरक्षित मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि जोपर्यंत अनुसूचित जातीपासून जमाती हा आयोग वेगळा होत नाही तोपर्यंत अनुसूचित जमातीच्या साठी देखील जे आरक्षित मतदारसंघ आहेत अशा सर्व मतदारसंघांमध्ये अनुसूचित जातीचे आणि जमातीचे जे काही नागरिक आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, मग तो विभाग कोणताही असेल, त्यांच्या तक्रारीचं निवारण व्हावं या हेतूने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे. या कार्यक्रमाला आमच्या एका शॉर्ट कॉलवर, आता मी या कार्यक्रमाचा होस्ट आहे की खरं तर कार्यक्रमाचा आणि आयोगाचा उपाध्यक्ष आहे त्याचा त्याबद्दल नंतर चर्चा करू. सध्या मी स्वतःला होस्टच समजतो, कारण शेवटी या समाजाप्रती माझं कर्तव्य आहे या भावनेतून मी आज बोलणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित नागपूर शहर पोलिसाचे पोलीस विभागाचे पोलीस आयुक्त सन्माननीय डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल साहेब, आदिवासी विकास विभागाच्या अप्पर आयुक्त श्रीमती आयुषी सिंगजी, विभागीय उपायुक्त माननीय अपर्णा कोल्हे मॅडम, डॉक्टर कैलास घोडकेजी, दिगंबर चव्हाणजी, रणजित कुरेजी, श्रीमती शीला मांडवेकरजी, सतीश शिरसवानजी, महानगरपालिकेचे आमचे उपायुक्त आणि समोरही जे अधिकारी बसलेले आहेत, उपजिल्हाधिकारी असतील, डॉक्टर महल्ले साहेब असतील, उईकेजी असतील, पार्टीचे सगळे अधिकारी असतील, पोलीस विभागाचे सगळे मान्यवर असतील आणि या विभागातून किंवा आमच्या सूचनेनुसार ज्या काही तक्रारी घेऊन अनेक ठिकाणून नागरिक आलेले असतील त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सगळ्या अधिकाऱ्यांना मी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य करण्याच्या दृष्टीने एका शॉर्ट कॉलवरती सगळ्यांनी सहकार्याच्या आणि जाणीवेच्या जबाबदारीच्या भावनेतून ज्या पद्धतीनं आज वेगवेगळ्या विभागाच्या लोकांनी जे काही स्टॉल्स लावलेले आहेत त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर बंधू आणि भगिनींनो, अनुसूचित जाती जमातीचा आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर नागपूर शहरामध्ये मला आदिवासी पारधी बांधवांमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि नागपूर शहरामध्ये या गोष्टीचा स्पर्श नसला तरी जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये आदिवासी पारधी बांधव आहेत. पालावरचं त्यांचं फाटक्या लुगड्याचं जगणं आम्ही पाहिलंय, अनुभवलंय. आणि मी विचार करतो, मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे. मी विचार करतो की आज जी काही आदिवासी पारधी बांधवांची स्थिती आहे, कदाचित त्या स्थितीतून काढण्याचं काम आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं असावं. आणि ते जर झालं नसतं तर त्या भावनेतून काम करण्यासाठी आज मला या आयोगाची जबाबदारी देवेंद्रजी फडणवीसांनी कदाचित दिली नसती. त्यामुळे आज मी जर या कार्यक्रमाचा होस्ट असलो तरी अधिकाऱ्यांशी माझं कधी सौजन्य व्यवस्थित झालं नाही, जमलं नाही. कारण आम्ही ज्या भूमिकेतून काम करतो, आमच्या ज्या भावना असतात, ज्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत, त्याच भावना माझ्या देखील आहेत, होत्या. परंतु जेव्हा मी माननीय सीपी साहेबांकडे पाहतो, ज्या सामाजिक जाणीवेच्या जबाबदारीतून त्यांचं जे काम पाहतो किंवा श्रीमती आयुषी सिंग मॅडमचं जे मी काम पाहिलं किंवा अनुभवलं, त्यांनी ज्या पद्धतीनं अनेक विषयांना हात लावत अनेक गोष्टी हातावेगळ्या केल्या, अनेक समस्यांवरती समाधान शोधण्याचं काम केलं. आणि आज ज्या ठिकाणी काल जेव्हा मी राऊंड the over बैठका घेतल्या तेव्हा अधिकाऱ्यांच्या मनातल्या ज्या भावना मला दिसल्या की त्यांना ज्या समस्यांना सामोरं जावं लागतं त्या समस्या त्यांना हातावेळ्या करायच्या आहेत, ही जेव्हा जाणीव पाहिली तेव्हा मला आज पहिल्यांदा असं वाटलं की स्वीकारलं पाहिजे की मी या कार्यक्रमाचा होस्ट आहे. आणि त्याच भावनेतून आज मी आपल्या समक्ष उभा आहे. आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाल्यामुळं आणि सगळ्या लोकांशी मला वैयक्तिक भेटण्याची आवश्यकता असल्यामुळं आणि शहरातल्या आणि बाहेरूनही काही लोकांना भेटणं अत्यंत आवश्यक असल्यामुळं मी आपलं म्हणणं आज या ठिकाणी अत्यंत विनम्रपणे थांबवतो. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या आयोगाच्या माध्यमातून, नागपूर शहराच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांचं मी अभिष्ट चिंतन करतो. त्यांना जन्मदिनाच्या मनापासून शुभकामना देतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.